लोकांमध्ये, पण एवढे मोठे माणसं, एवढे भाषण, म्हणजे कवी किती वेळ घेऊ शकतो हे आपल्याला पाहायला मिळालं. आणि कवीमध्ये वेगळी प्रतिभा असते. मी नाही का कळमेश्वर तालुक्याला होतो, नागपूर जिल्ह्यात नोकरीला होतो. तर संध्याकाळच्या वेळेस ना कळमेश्वर नागपूर 18 किलोमीटर, तर मी संध्याकाळी ते आपलं जे बर्डीवर येत होतो, बर्डी काय दुकान आहे असे पुस्तकं विकायची नाही का, जुने पुस्तकं. तर एक कवी मित्र भेटले पाहिजे जुने, ते म्हणे अहो बरं झालं तुम्ही भेटले म्हणे, आपण चला पुस्तकं वगैरे पाहू म्हणे. पुस्तकं पाहायला आम्ही गेलो. तसं पुस्तक पाहतानाच रडायला लागले, रडा डोळ्यात अश्रू येऊ लागले. अरे काय झालं म्हटलं, पुस्तक पाहताना डोळ्यात अश्रू काय येत आहे? नाही म्हणे, हे माझंच पुस्तक इथं विकायला ठेवलं आहे म्हणे. म्हटलं काय झालं, चांगली गोष्ट आहे. नाही म्हणे, कालच एका मित्राला दिलं म्हणे प्रेझेंट, आणि इथं ठेवू नये म्हणे. तर म्हणलं काय? मग त्या मालकाला विचारलं की हे जे पुस्तक तुम्ही काल घेतलं का? हो म्हणे. त्याने किती रुपयाला विकलं? म्हणे 50 रुपयाला. आणि तुम्ही फ्री दिलता का? म्हटलं हो म्हणे. त्याने म्हणलं म्हणे 50 रुपये देऊन टाक, माझ्या कामात येऊन जाईल. रडायला लागला तो माणूस. म्हणजे कवी किती संवेदनशील असतो. बिचाऱ्याने लिहिलं कविता, पण त्यांनी आपल्या घरी ठेवलं नाही आणि त्याने ते त्याला विकून टाकलं आणि ते विकत ठेवलं. म्हटलं हरकत नाही. असे अनुभव आपल्या जीवनामध्ये येत असतात. माणसाने ते कॅज्युअली घ्यायचं असतं. आणि चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा आणि गोंदिया झाडपे लोक आलून गेलून खाल्लून लोक हसतात. अशा बोलीचं काम करणाऱ्या लोकांना जवळ घेऊन काम केलं आहे सर. ज्याला लोक जवळ घेत नाही, हसतात लोक, तशा लोकांच्या कविता, लेख, त्यांचे आत्मकथन, त्यांची दंडा, लोककला हे पाहिलेलं आहे, त्यांच्यावरती लिहिलेलं आहे. आणि यांना सोबत घेऊन 4 जिल्ह्यामध्ये मी गडचिरोलीला असताना काम केलं, भंडाऱ्याला असताना काम केलं, लाखांदूरला असताना काम केलं. सांगायचा अर्थ असा, नंतर मी विचार केला का बा या जिल्ह्याच्या लोकांना समजा पुण्याला जायचं तर काय उपाय आहे, पुण्याला तो कुठं सादर करेल? तर मग हा सोनवणे माझा मित्र भेटला. हा माझा मित्र आहे सोनवणे पुण्यामधला. तो पुण्यामध्ये तो प्राध्यापक होता, रिटायर्ड झाला, आता सोडलं त्यांनी सगळं. तर तो कवितेचं काम करतो, फक्त कविता, कविता, कवी हा जगताचा धनी. मग असा विचार केला का पुस्तक काढणं आजच्या काळात खूप महाग आहे. कवितेचं पुस्तक तर विकत कोणी घेत नाही, ते पडलेले असतात, लोकांना प्रेझेंट द्यावे लागतात. त्यापेक्षा मग 2000 रुपयामध्ये आपली कविता द्यायची, कॅलेंडरमध्ये छापणे होते, तो फोटोही त्याच्यामध्ये येतो, बर्थडेही येते, अशी ती योजना आहे.
कॅलेंडर फुकटात द्यायचं.
कॅलेंडर फुकटामध्ये, हा 20 कॅलेंडर किंवा कधी 10 कॅलेंडर, 15 कॅलेंडरही येते. अशा प्रकारची त्यांनी योजना मला आवडली. मग काही लोकांनी, आमच्या भगिनीने, आमच्या ज्या भदाडे मॅडम आहे, मंगरुळकर मॅडम ह्या छान लिहितात आपल्या परीने. शिक्षण सेवेचं काम सुरू आहे, अध्यापनाचं काम आहे, कविता शिकवतात आणि कविता जगण्याचाही प्रयत्न करतात. चांगली गोष्ट आहे. आणि म्हणून त्यांनी कविता लिहिल्या, त्या कॅलेंडरमध्ये आल्या.
आणि इथे छान ताईच्या हस्ते झालेलं आहे. आणि ताईंनी जे म्हटलं घरातून बाहेर पडताना, हा चांगला विषय आहे बरं. महिलांसमोर पहिला प्रश्न पडते का जायचं अनेक घरातून बाहेर पडताना या विषयावरच लिखाण होऊ शकते. हा चांगला विषय आहे, बरोबर आहे. त्या घरातून बाई पुढे बाहेर जाताना पती लिहू शकते, त्याला अनेक कसे सांभाळावं लागतात पत्नी बाहेर गेल्यानंतर. ह्या सगळ्या गोष्टी दोघांचं ते एकमेकाशी नातंच असते ना. आणि म्हणून वैवाहिक जीवन जे ग्रामगीतेत अध्याय आलेला आहे त्याच्यामध्ये सगळं ते वर्णन केलं आहे महाराजांनी. तर सांगायचा अर्थ असा की आपण प्रयत्न करूया चितेगावला एखादी एक कार्यशाळा म्हणून.
हं, हं.
हं.
पण मला असं वाटतं की तिथे आदरणीय आमचे कल्याणकुमार सरांनी वंदनीय महाराजांचा पुतळा आता मांडण्याचं ठरवलेलं आहे, पूर्ण व्यवस्था झालेली आहे. जेव्हा तो पुतळा मांडण्याचा कार्यक्रम होईल त्याला लागूनच आपण कार्यक्रम, म्हणजे दोन्ही, एक तर गर्दी होते आणि दर्दीच्या लोकांचं कार्यशाळा येऊ, दोन्ही आपल्याला करता येईल.
येस. हं. येस.
म्हणजे क्रिएटिव्हिटी होईल. निव्वळ कार्यक्रम करणे निघून जाण्यापेक्षा असे कार्यशाळा प्रकारचं करूया. एक चांगलं व्यापक रूपाने एखादं कवी संमेलन आणि एक कार्यशाळा
हां.
येस.
असं ठेवू आणि संध्याकाळी भजन,
हं.
संध्याकाळी भजन.
असं एक कार्यक्रम आपण चॉकआउट करू. म्हणजे वेगळा खर्च करण्याची गरज नाही. महाराजही प्रसन्न राहील. महाराज कवीच होते. महाराज
हा,
हं.
म्हणायचे की मैं शब्दों की खैरात हूँ,
शब्द के
हं.
सब शब्द मेरे पास है, मुर्दे जगा दूं शब्द से होता अशुभ का ऱ्हास है.
शेवटच्या अगोदर आहे ना? अगोदर आहे का?
मुर्द्याला जागा करण्याची ताकद ही शब्दामध्ये असते, महाराजांनी लिहून ठेवलं आहे. आणि म्हणून एक चांगला योग निश्चितपणे येईल आपल्या आयुष्यामध्ये त्यांच्यासाठी.
नाही नाही, थोडंसं मागे अगोदर.
आणि तुम्ही लोक संख्येने काही हरकत नाही, कमी आले पण चांगला अर्धा पाऊण तास गेलेला आहे. आणि कमी लोकांना कसं आहे, ऐकणारे लोक पाहिजे, दोन का असे ना.
हं.
मी एका ठिकाणी गेलो होतो कार्यक्रमाला, मला बोलावलं होतं, तर मला थोडा उशीर झाला जायसाठी.
<laughs>
मी जातो टू व्हीलरने शक्यतो, तर उशीर होऊन गेलं, तर सगळे लोक चालले गेले, तीनच लोक बसून होते. तर आयोजक म्हणे का सर म्हणे तुम्ही इतक्या उशिरा आले आणि आम्ही 5 लोक आणि ते 3 आहे. बरं तुम्हाला बोलावंच लागणार म्हणे आता, कारण तुम्ही कशासाठी कार्यक्रम ठेवला, पेंडाल टाकला आणि तुम्ही आता करा. मला बोलावं लागलं 3 लोकांसमोर, बोललो. <laughs> बोललो.